इधर देखो.
हाय मित्रांनो, तर मित्रांनो आज मी सीहोर आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की सीहोरला गर्दी किती आहे. आम्ही इकडे आलो सीहोरला, तर अगोदर आम्हाला हे बोटाला त्यांनी लावलं निशान आणि मग त्यानंतर आम्हाला हा रुद्राक्ष मिळाला. पा, सीहोरचा रुद्राक्ष. मेरे तरफ कर दो. तर आता आम्ही शिवलिंग जवळ जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथलं छान दर्शन घ्या शिवलिंगाचं. इथे नारायण भगवान झोपले शेषनागावर.
अपन थोड़े बाद में ले ले.
मित्रांनो, इकडे मी सीहोरला आलेली आहे. तुम्हाला मी हे सर्व दाखवलं सीहोरचं. तर मी तर अक्षूच्या डिग्रीसाठी आली होती. तुम्हाला सांगितलं मी की अक्षूच्या डिग्रीसाठी आलेली आहे. तर योग संयोगने बाबाने मला बोलवलं, तर संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पाठवत आहे. हे माझे मिस्टर. तर आम्ही
ते शिवाय नमस्कार
तर आम्ही योग संयोगने इकडे म्हणजे अचानक आमचं झालं सीहोरला येणं. तर हे संपूर्ण इकडे मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवत आहे की क- कशी गर्दी आहे इथं. आणि रुद्राक्ष पण मिळाला. तर आम्ही गेलो आणि लगेच आम्हाला एका मिनिटातच रुद्राक्ष मिळाला. तर जास्त आम्हाला वेळ पण लागला नाही रुद्राक्षासाठी. आणि प्रदोष कालाचं मी तुम्हाला सांगत राहते की प्रदोष कालामध्ये दर्शन घ्या, प्रदोष कालावर शिवलिंगाला अभिषेक करा. तर मी प्रदोष कालावरच इथे महादेवाचे दर्शनाला म्हणजे योग संयोगने पोहोचली, हे माझं भाग्य. तर खूप मला इतका आनंद होत आहे की मी अचानक सीहोरला आली आणि बाबाने मला बोलवूनच घेतलं.